सध्या महाराष्ट्रात प्रीपेड मीटर बसवण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. त्यामुळे हजारो मीटर रिडिंग घेणाऱ्या, रोजगार करणाऱ्या कुटुंबांवर उपासमारीची वेळ येणार आहे. यासाठी प्रीपेड मीटरच्या विरोधात कर्मचाऱ्यांना सेवेत सामावून घ्यावे, यासाठी कंत्राटी कामगार संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. त्याचप्रमाणे मंत्री महोदयांनाही निवेदन पाठवण्यात आले. वीज कामगारांना विश्वासात न घेता कंपनी व्यवस्थापनाने परस्पर निर्णय घेतल्याने मीटर रिडिंग करणारे, मीटर रीडर्स, वीज बिल प्रणाली सांभाळणारे, बिलिंग विभागातील सर्व कर्मचारी, विजेची देयके देणारे, बिल वाटप करणारे, वीज बिल वसुली करणारे असे हजारो कामगार कायमस्वरूपी बेरोजगार होण्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे वीज वितरण कंपनीने सर्व कर्मचाऱ्यांना सामावून घ्यावे. याप्रसंगी संघटनेचे अध्यक्ष रमेश जांगळे, एमएसईबीतील मीटर रिडिंग कंत्राटी कामगार महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्ष नंदू आकोटकर, सर्व वीज मीटर रीडर उपस्थित होते. यावेळी त्यांनी आपल्या प्रतिक्रियाही व्यक्त केल्या.
आज या सरकारच्या धोरणामुळे विद्युत मीटर रीडर यांच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. आम्ही 15 ते 20 वर्षापासून या क्षेत्रामध्ये काम करत आहे आणि स्मार्ट मीटर लावणे हा सरकारने जो निर्णय घेतलेला आहे, त्या निर्णयाच्या ह्याच्यात आम्हाला आमच्या रोजगारावर उपासमारीची वेळ आणून आम्हाला बेरोजगार करून या सरकारचा आम्ही निषेध करतो. सरकार म्हणतं की आम्ही रोजगार देऊ, पण आम्हाला या सरकारने बेरोजगार करण्याची वेळ या सरकारमुळे आलेली आहे. जर या सरकारने यांच्याबद्दल काहीच निर्णय घेतलेला नाही, तर आम्ही येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये यांना यांची जागा दाखवल्याशिवाय शांत बसू नाही.
Jan Jagar Marathi साठी दिनकर सुंदरकर, अमरावती.